हा पंढरपूरचा रस्ता केवळ विठोबाच्या दर्शनासाठी नसतो. तो प्रेमाच्या, समतेच्या आणि श्रद्धेच्या वाटेने हृदयाच्या गाभाऱ्यात उतरतो. आषाढी वारीच्या दिवशी लाखो वारकरी चंद्रभागेच्या तीरावर एकत्र येतात. पण त्या एका वारीपाठीमागे आहे एका अशा लढ्याची कहाणी, जिचं स्मरण आजच्या पिढीला होतं का? एक काळ होता जेव्हा पंढरपूरचं मंदिर काही लोकांसाठी बंद होतं. सामाजिक भेदाभेदाच्या काळोख्या छायेत भक्तीची दारेही बंद झाली होती. पण एक युगपुरुष त्या अंधारात उजेडाचा दीप घेऊन उभा राहिला, साने गुरुजी. केवळ विचारांनी नव्हे तर कृतीने त्यांनी मंदिर प्रवेशाचा लढा लढला. विठोबाच्या मंदिरात सर्वांना हक्क मिळावा ही तळमळ त्यांची होती. उपोषणाच्या त्या सहा दिवसांमध्ये त्यांच्या शरीराला थकवा आला, पण मन मात्र अधिकाधिक तेजस्वी होत गेलं. त्यांच्यासोबत होते अनेक समाजप्रेमी, कलाकार, विचारवंत. जणू भक्ती आणि समतेचे गंध त्या पवित्र हवेत दरवळत होते. त्यांच्या या प्रयत्नांना अखेर यश आलं आणि पंढरपूरचं मंदिर सर्वांसाठी खुलं झालं. विठोबा सर्वांचा आहे ही भावना समाजमनात खोलवर रुजली. पण आज जरी विठोबाचं मंदिर सर्वांसाठी खुलं असलं तरी गाभाऱ्यात आणि परिसरात पाहिलं तर काही ठिकाणी स्वच्छतेचा अभाव, व्यवस्थेतील त्रुटी, भाविकांच्या अडचणी दिसून येतात. हे मंदिर फक्त दगडांचा गाभारा नाही, ते भक्तीचं जिवंत रूप आहे, जिथं प्रत्येक पाऊल श्रद्धेनं चालतं. तिथे प्रत्येकानेच थोडा विचार करायला हवा, आपण गाभाऱ्याच्या स्वच्छतेसाठी काय करत आहोत? ज्येष्ठ नागरिक, लहान मुले आणि महिलांची दर्शनात सोय होत आहे का? दर्शन रांगेत प्रेम, संयम आणि शिस्त आहे का? विठोबा भेदभाव करत नाही, तो हृदय ओळखतो. तो आपल्या प्रत्येकाच्या मनात प्रकट व्हावा यासाठी आपण त्याच्यावर प्रेम केवळ शब्दात नव्हे तर कृतीतून दाखवलं पाहिजे. गाभाऱ्याची स्वच्छता, दर्शनाची शिस्त आणि भाविकांमधला परस्पर आदर हीच खरी भक्ती, हीच खरी वारी. उंबरठ्यासी कैसे शिवू आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन. चोखामेळांसारख्या संतांचा पवित्र असा उत्कट भाव या अभंगातून व्यक्त होतो.
संत सोयराबाईही त्यांच्या अभंगात म्हणतात, पाहता पाहणे गेले दुरी, म्हणे चोखियाची महारी. पंढरपूर म्हणजे महाराष्ट्राचं हृदय. पंढरपूरचे मंदिर हरिजनांना मोकळे व्हावे म्हणून मी मरायला उभा राहिलो. पंढरपूर म्हणजे महाराष्ट्राच्या जीवनाची किल्ली. पंढरपूरची कळ दाबली तर महाराष्ट्रभर प्रकाश पडेल असे मनात आले. पंढरपूर म्हणजे दक्षिणची काशी. येथील पांडुरंगाचे मंदिर अतिप्राचीन, जवळजवळ अडीच हजार वर्षांचे. हे बोल परमपूज्य साने गुरुजींचे. भारताचे स्वातंत्र्य दृष्टीपथात आले तेव्हा साने गुरुजींनी अस्पृश्यता नष्ट करण्यासाठीचा पहिला प्रतिकात्मक कार्यक्रम म्हणून अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असलेले पंढरपूर येथील विठ्ठल मंदिर अस्पृश्यांसाठीही खुले व्हावे, अन्यथा मी आमरण उपोषण करीन अशी घोषणा केली. आणि जानेवारी ते एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस या चार महिन्यात जनजागृती करण्यासाठी झंझावाती दौरा केला. त्या काळात एकट्या पश्चिम महाराष्ट्रात त्यांनी चारशेपेक्षा अधिक सभा घेतल्या. तेव्हा गावोगावी तीनशे मंदिरे खुली करण्यात आली. मात्र पंढरपूरच्याच काही जणांनी दाद दिली नाही म्हणून एक मे एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी गुरुजींनी उपोषण सुरू केले आणि मग दहा दिवसांच्या उपोषणानंतर ते मंदिर अस्पृश्यांसाठी खुले झाले. तो एकूण घटनाक्रम भारतीय समाजजीवनाच्या कुरूपतेचं दर्शन घडवणारा होता. मात्र शतकानुशतकांचे जडत्व लाभलेल्या रूढी परंपरा उदात्त ध्येयवादाच्या बळावर मोडीत काढता येतात याची प्रचितीही देणारा होता. चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव ते अकरा जून एकोणीसशे पन्नास असे जेमतेम पन्नास वर्षांचे आयुष्य लाभलेल्या साने गुरुजी यांची ओळख साहित्यिक आणि स्वातंत्र्यसेनानी अशी दुहेरी आहे. वयाच्या पंचविशीनंतरच्या पंचवीस वर्षात त्यांनी लिहिलेल्या लहान मोठ्या पुस्तकांची संख्या सव्वाशेहून अधिक आहे. त्यात देशी विदेशी भाषांमधील अभिजात साहित्यकृतींचा अनुवाद हा विशेष उल्लेखनीय भाग आहे. एकोणीसशे तीसमध्ये त्यांनी स्वतःला देशाच्या स्वातंत्र्यलढ्यात झोकून दिले आणि नंतरच्या दोन दशकात अनेकविध आघाड्यांवर झंझावातासारखे काम केले. देशाचे स्वातंत्र्य दृष्टीपथात आले तेव्हा सुखी, समाधानी आणि विषमतारहित व वैरभाव नसलेला भारत घडवण्यासाठी कार्यरत राहिले पाहिजे असा ध्यास त्यांना लागला होता. तेच आपले कर्तव्य आहे अशी त्यांची मनोदेवता त्यांना सांगत होती. ते कर्तव्य बजावण्यासाठीचे पहिले पाऊल म्हणजे अस्पृश्यता निर्मूलन असे त्यांच्या मनाने घेतले होते. त्यासाठी त्यांनी पहिला कृती कार्यक्रम हाती घेतला तो पंढरपूर येथील विठ्ठल मंदिर हरिजनांसाठीही खुले करण्याचा.
त्यासाठी काढलेला चार महिन्यांचा झंझावाती महाराष्ट्रव्यापी प्रचार दौरा आणि अखेरीस पंढरपूर येथे केलेले दहा दिवसांचे उपोषण या प्रयत्नांना यश आले आणि ते मंदिर अस्पृश्यांसाठीही खुले झाले. तो एकूण घटनाक्रम बराच खळबळजनक होता.